हाय, नमस्कार. संपलं वाटतं. हाय, अजून दोन तीन. चला, व्हिडिओच्या नादात फुगा फुटायचा. चला तर म्हणलं आता दिवसभर काय झालं, थोडा काढला होता पण घरचा नाही व्हिडिओ काढला, म्हणून मग आता काढायचं. चाललं आमच्या फुगं फुगवायसाठी. तर शुभ्रा आहे, पुनर्वी आहे आणि आम्हाला छोटस घरातल्या घरात आपलं होय पुनर्वी डेकोरेशन करायचंय, म्हणून आमचं चाललंय फुगं फुगवायचं मस्त पैकी. धर की. काय दाखव, तिकडे दाखव.
पप्पाला दाव.
पप्पाला दाव.
पप्पाला दाव.
पप्पा कुठे पप्पा?
फुगा फुगवला. इथं आहे दोन तीन. डेकोरेशन करायचं, मस्त आवरायचं छानपैकी शुभ्राचं, माझं, सगळ्यांचं. जेवायला मेनू पनीरची भाजी, चपात्या, भात आणि वरण छान असं. आणि शुभ्रा खूप भारी खेळते. मला वाटलं राहते का नाही, पण राहते. तिला पाळणा पाळणा झोपायला. बस का? हा, सगळं बोलते ती. तर असू द्या, अजून थोड्या वेळाने माझ्या आत्या वगैरे येणार आहे, तर तुम्हाला तेव्हा दाखवते व्हिडिओ सगळं पुढच्या कॅमेऱ्याने छान असं. कुठलाही हो, हो का?
एकच घे एक.
व्हिडिओ चालूच होता होय. अरे करा की बरं आता.
जिजाबाईच्या जन्माचा पाळणा जात होती काही. आता कोणाला माहिती नाही तिचा जन्म कसा झाला, कधी झाला.
तुझं काय टाकून बस.
कोण मारते?
हा, पुढे ठेवायचं त्याच्यावर.
सगळं मारणार. म्हणजे
चला, बाळाची आत्या पण आली होय. ही बाळाची आत्या बाई. व्हिडिओ छानपैकी तुम्हाला सकाळपासून तर माहिती चाललंय थोडं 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 तयारी.
इकडून इकडं ते बोर.
नाही, ते आतमध्ये टाकतात ग खालून त्याला घ्यायला.
असं टाकतो म्हणजे तुम्हाला असं द्यायला.
खालून. हा, ही माझी पुनर्वी मा होय, पुनर्वी छोटी बहीण, छोटी बहीण. आणि आता छोटा भाऊ. मोठी नाही, छोट माझी छोटी, तू मोठी असं. आणि आता कोण झालंय? दादा, छोटा दादा आहे ना.
तुम्ही असं खाल्लं देऊन लक्ष्मण द्या.
अहो, डॉक्युमेंट तुमचे येतील, पण आता ऑनलाईन तर तुमचं रजिस्ट्रेशन करून घ्या.
गोकुळ घ्या.
लोकूळ द्या. सुई घ्या.
गाणं नाही जमत माझ्या.
मोती घ्या.
मोती घ्या. पवळं द्या.
द्या.
बस की आता झालं की.
सोनं घ्या.
हा, सोनं घ्या. चांदी द्या.
दमल्या पाहिजे तर बरं का एवढं.
पाच वेळा. आता काय द्या?
हा, पाच
आता काय देऊ पण? द्या की.
काय
हं.
हा. मोती.
झालं की.
रूप.
हा, रुप द्या. हा, बस आता.
चांदी घ्या.
चांदी द्या. ठेवू का?
हा. आणि पान.
चला झालं. टीव्हीवर पाळणा लावला होता, त्याच्यामुळे व्हिडिओ काय काढता आला नाही. पण आता म्हणलं ओवाळताना वगैरे ओटी भरताना छान असा व्हिडिओ काढावा मस्त अशी. ही बाळाची आजी आणि ही बाळाची मम्मी होय, <laughs> माझी काकी आहे. तुम्हाला सगळ्यांना तर इतके दिवस मी सांगितलं नाही, गपचूप ठेवलं म्हणलं डायरेक्ट ज्यावेळेस नाव ठेवायचे ना त्यावेळेसच दाखवण्यासाठी. आणि इकडं तोपर्यंत बाळाची पप्पा पण दाखवती होय. <laughs> बऱ्याच जणांनी बघितले तिकडं आल्यावरती व्हिडिओ दिसतात होय. <laughs> आले की काढत असते मी व्हिडिओ. कसं बरेच जण म्हणतात सगळे नातेवाईक दाखवत जावा. इकडं पुनर्वी होय, पुनर्वी, पुनर्वीला आमच्या लय आवडतं व्हिडिओ मध्ये यायला.
मोठे पप्पा राहिले.
आणि हा मोठे पप्पा कसे ओळखतील, रेल्वेत घेऊन घेऊन आले आम्हाला तिकडून, त्याच्यामुळं.
त्याच्यामुळे काय आम्हाला सोडत नाही.
इकडे शुभ्रा आणि मोठे पप्पा दोघांची दोस्ती, त्याच्यामुळे ते काय तिकडं खेळतात. इकडं आहे एक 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 जणांनी चालले. इकडं मम्मी आहे, काय म्हणते इकडं बघ की. हा.
बरी ना.
<laughs> बाळाचं नाव ठेवायच्या कार्यक्रमाला आलोय आपण होय.
नारळ द्यायचा, परत ठेवायचा, दुसरं भरायचं.
नाही नाही, एक एक थोडं थोडं.
थोडं थोडं सगळ्यांना टाकू द्या ना, राहू दे.
चला बाळाची आत्या आली होय. आत्याबाई, आत्याबाईला आता ना स्पेशल धपाटे मार सगळं द्यायला काही अडचण नाही.
धपाटे. मालिश.
असं काय हाणता येत नाही मोठं माणूस असल्यावर, पण आता चान्स आलाय, <laughs> चान्स सोडायचा नाही. <laughs> पप्पानी तर आमच्या काठीच घेतली बाहेर, तिथं आहे होती आजोबांची आहे तीच घेतली. आता आत्या टेन्शन मध्ये बरं का, आता लय हाणत्यात वाटतं. नाही थोडं थोडं हाणतो, भरपूर जण आहे इथं त्याच्यामुळं.
बरं बोलतो.
याचं काय करायचं, असं लावायचं का?
हा.
ऐकाव कुठली.
पेढा भर थोडस ठेवते नंतर.
चालू केलं का?
दोनदा चालतं की.
राहू दे ना, झालं.
चला तर असू द्या, झाला अशा प्रकारे कार्यक्रम. आता तुम्हाला सगळ्यांची ओळख करून दाखवते मी कोण कोण आहे कोण कोण नाही म्हणून.
बिटी घ्या.
काय सांगा त्या
थोडं थोडं हा ना.
अहो खा, बोला ना.
बोला की.
उघड्या खाऊ.
करा स्टॉप.
देवांशला खेळायला नेऊ.
केला का स्टॉप? नवरोबाला शेवटी आहोत म्हणायचं आणि वरण भातावर साजूक तूप घालायचं, एंटर व्हायचं, असं काय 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 आहे होतं.
अरे तिथे मोबाईलवर नाव घे, सुन नाव दाखव रे, वाचून दाखवते. व्हिडिओ इकडे चालू आहे ना.
हे
अगं
अगं मग अंबरनाथला आला बालाजी किणीकर, अंबरनाथला आला बालाजी किणीकर, माझा पोरगा सावरकर.
अरे पोराचं नाव घ्यायचंय. आशीर्वाद उणे नाही कशाचे, प्रशांतरावांमुळे आज दिवस पाहते सुखाचे.
छान छान. आता लाईनीशीर छान. हा.
हिराला सोन्याचा कळस, राजूरावांचे नाव घ्यायला मला नाही आळस.
अरे वा वा वा, छान.
आजीला आजीला.
अगं आजीला पण येतं. सगळ्यांची बारी, ह्यांची पण आहे. हा तू म्हण.
सहज गेले फुलाला, पदर अडकला येलाला, एवढं साहस कुणाला, प्रफुल्लरावांच्या गुणाला.
अरे वा, पप्पा कुठे गेले कुठे गेले? आजी आता तुम्ही.
खाली पाहते पाण्यात, वर पाहते आकाशात, संपतरावांचं नाव घेते भारताच्या नकाशात.
अरे वा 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 वा, छान.
बदली होती.
मी तरी घाबरते का, मी पण म्हणेल. तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खून, अमोलरावांचं नाव घेते जाधव घराण्याची सून. चला तर झाला अशा प्रकारे. अजून एक राहिले ना, कपी रोटी राहिली. मग झालं सगळ्यांचं. कसा वाटला व्हिडिओ ते पण कमेंट करून सांगा. अजून संपला नाही, अजून चालू राहील.
खारकीच्या गोण्या आणल्या लोटिल्या अंगणी, गोरे बाळातिनी बाई गोरे बाळातिनी, खोबऱ्याच्या गोण्या आणल्या कंतानी टाकिल्या अंगणी, गोऱ्या बाळातिनी बाई गोऱ्या बाळातिनी, साखरेच्या गोण्या आणल्या कंतानी लोटिल्या अंगणी, गोऱ्या बाळातिनी.
कंतानी
गोऱ्या बाळातीने काजूच्या गो कशाच्या डिंकाच्या गो आणीला कंतानी लोटिल्या अंगणी गोऱ्या बाळातीने बाळातीने.
डिंकायच्या डिंकायच्या गोण्या आणल्या कंतानी, लोटिल्या अंगणी, गोरे बाळातिनी, गोरे बाळातिनी.
धरू लागायला जावा.
हा, वाटायची का? मला वाटलं खायची.
द्यायचं सगळ्यांना थोडा साखर.
चला, कसा झाला कार्यक्रम हो?
छान झाला.
तर इकडे शुभ्र आहे.
हो.
देवापासलं दिवंती काय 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 उचलून इकडे तुम्हाला.
साखर म्हणजे होईल.
काय नाही हो इकडं.
इकडे आजी आहे, आजीपासून सुरुवात करते. होय आजी? <laughs> ह्या नाशिकच्या आजी आहेत, म्हणजे माझ्या काकींची मम्मी. तिकडून आल्यात. तर आहेत अजून किती दिवस आहे आजी तुम्ही?
अजून आहे 15 दिवस.
15 दिवस आहे. नंतर न परत नाशिकला जात्यात. त्यांचं म्हणजे तिकडंच राहत्यात ते, आहे ना हो?
हो हो.
तिकडंच राहत्यात गावाला.
काय करायचं आता?
इकडं मामा, सचिन मामा, सुनील मामा आणि काकी असे तिघ जण इकडे आहेत. तिघ जण सगळ्यांना वाटायचं.
बायांनाच वाटायचं.
इकडं आमची बबू आहे. होय बबू, ही आत्याची मुलगी आहे.
बायांना पोरींना दे
परत नाही मामा येत. होय मामा. <laughs> सगळेजण कसं ओळखू आलं पाहिजे. कुठे जरी गेलं ना तरी ओळख निघते. आमच्या आजीला विचारा, आज कस काय ओळख निघली. <laughs>
कुठे जाईल ते ओळख.
अंबरनाथ मध्ये सुद्धा 2-3 जण ओळखतात. बरेच जण फोन पण केले ताई घरी या म्हणून, पण घरी यायला नाही जमत, कारण की एक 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 एक. इकडं सुनील मामा आहे. होय मामा.
हाय.
<laughs> चला <laughs> मामा झाला तुम्ही, <laughs> सेकंड टाइम मामा झाले.
या घुगऱ्या खायला. होय, मामा झालो सेकंड टाइम.
तर मामाने पेढे वगैरे छान आणले होते, मस्त झाला. अशा प्रकारे कसा झाला कार्यक्रम?
छान कार्यक्रम झाला.
छोटाच घरगुतीच होता, मस्त असा, काही लय मोठा नाही. नंतर ना बर्थडे बाळाचा मोठा करायचाय.
होय, पहिला बड्डे.
हा, पहिला बर्थडे मोठा करायचाय. होय काका, करायचा ना? <laughs> तेव्हा तुम्ही युट्यूबवर सगळे येऊ शकता बरं का बर्थडेला.
सर्वांनी लाईव्ह या.
<laughs> सगळे येऊ शकतात, काय हरकत नाही. अंबरनाथ मध्ये निसर्ग ग्रीन मध्ये काका राहतात. <laughs> परत इकडं थांब की माझा व्हिडिओ होती बरं दी.
धर तुला. खा.
असू दे, मी बहीण झाले म्हणल्या खाती. इकडं पप्पा, इकडं आजोबा आणि काकी झाले बाकी सगळे. काय म्हणता आजोबा?
काढू का आता?
बस ठीक आहे.
मी काढू का आता?
<laughs> बसल्यात आजोबा निवांत. आणि इकडं काकी <laughs> घुगऱ्या, नाताच्या घुगऱ्या, बरोबर का?
घुगऱ्या खातोय घुगऱ्या. हा.
<laughs> चला तर असू द्या, बाय बाय सगळ्यांना. आणि कशी वाटली आमची छोटीशी छान अशी फॅमिली?